नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून MAHADBT मध्ये कांदा चाळ याच्यासाठी अर्ज कसा करायचा याची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील. व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला सर्वात प्रथम MAHADBTची वेबसाईट ओपन करायची आहे. यामध्ये ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला सर्वात आधी आपल्याला आपल्यासमोर अर्ज करा असं एक निळ्या अक्षरामध्ये नाव दिसेल, यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतरच आपल्याला आपल्यासमोर 5 ऑप्शन दिसतील. यामधला आपल्याला फलोत्पादन असा ऑप्शन पाहायचा आहे. याच्यासमोर बाबी निवडा यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर काही वेळात आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. त्यामध्ये तुमचं तालुका, गाव, सर्वे नंबर ऑटोमॅटिक तिथं येईल, तुम्ही ज्यावेळेस तुमचा पत्ता देताना भरला आहे. त्यानंतर इथं आपल्याला घटकाचा प्रकार विचारला आहे. यामध्ये आपल्याला 2 ऑप्शन विचारले आहेत, प्रकल्प आधारित घटक आणि इतर घटक. आपल्याला 2 नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. इतर घटक यावरती क्लिक करायचं आहे. इतर घटकवर क्लिक केल्याच्या नंतरच तुम्हाला समोर बाब असं विचारलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला इथं 4-5 ऑप्शन आहेत. यामध्ये आपल्याला वरून 5 नंबरला कांदा चाळ असा ऑप्शन दिसेल, यावरती क्लिक करायचं आहे. इथं घटक निवडायचा आहे आपल्याला, याचा म्हणजे कांदा चाळ निवडून घ्या. खाली डायरेक्ट आपल्या नंतर पुढं इथं सगळं ना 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 केलं जाईल आणि इथं कांदा चाळाची क्षमता MT मध्ये त्याच्यामध्ये तुम्ही निवडू शकता 5, 10, 15, 20, 25, तुम्हाला जितकी क्षमता त्याची हवी आहे तिची. तर मी 25चा निवडतोय. त्यानंतर 25 निवडल्याच नंतर आपल्याला खाली एक ऑप्शन विचारलेला आहे, जतन करा. जतन करावरती क्लिक करायचं आहे. जतन करा यावरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला आपल्यासमोर एक असा ऑप्शन येईल, घटक यशस्वीपणे अर्ज सबमिट केलेला आहे, आपणास अनेक घटक निवडायचे आहेत का? जर तुम्हाला अनेक अर्ज करायचे असेल तर येस करा, नसर करायचे तर नो वरती करा. नो वरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या परत मेन आपल्या याच्यावरती अर्ज करा येथे येतो. त्यानंतर आपण इथं आल्यानंतर इथं अर्ज करा, अर्ज सादर करा असं एक निळ्या कलरमध्ये नाव दिसेल, यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर एक असं येईल, आपण आपल्या पसंतीचे सर्व बाबी निवडलेल्या खाते जमा करत आहात, त्याच्यावरती ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर इथं पहा यावरती क्लिक करायचं आहे. पहावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर इथून निवडायचं आहे आपल्याला 1 नंबरला. निवडल्यानंतर इथं शेत RT आणि शर्ती मंजूर करण्यासाठी एक बॉक्स दिलेला आहे, यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं 2 ऑप्शन आपल्याला विचारलेले आहेत, मेनवरती जा आणि अर्ज सादर करा. आपल्याला अर्ज सादर करा यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर काही वेळात आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. त्याचं जे पेमेंट मेक पेमेंटचं ऑप्शन येईल आपल्याला, त्याचं पेमेंट आपल्याला करणं आहे. पेमेंट करण्यासाठी आपल्याला 23 रुपये 60 पैसे आपल्याला पेमेंट लागतंय त्यासाठी.
तिथून पुढे पेमेंटच्या ऑप्शनवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर इथं चार पाच ऑप्शन येतील. तुम्ही यामधून wallet, net banking, debit card, credit card, IMPS द्वारे पेमेंट करू शकता. इथं क्रेडिट कार्डवरती घ्यायचं आहे आपल्याला. ज्याच्यानंतर या इथं कॉर्नरमध्ये क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर प्रोसेड टू पेमेंट याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथं आपल्याला आता दोन तीन ऑप्शन पेमेंट करण्याला येऊन जातील, फोनपे तसेच अशा प्रकारे आपल्याला चार ऑप्शन आलेले आहेत. इथं पहिलं नेट बँकिंग आलेलं आहे, क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड आलेलं आहे, QR code आलेला आहे, वॉलेट आलेला आहे आणि UPI पण आलेला आहे. तुम्ही याच्या कुठल्याही माध्यमातून पेमेंट करू शकता. तुम्हाला जर QR कोडच्या द्वारे करायचं असेल तर QR कोडला क्लिक करायचं. यावरती इथं भीम UPI select करायचा, मेक पेमेंटवरती क्लिक करायचं आहे आपल्याला. काही वेळात आपल्यासमोर एक असा QR code open होईल. याचा स्क्रीनशॉट काढायचा आणि आपल्या फोनपेमध्ये जाऊन, गुगल पेमध्ये जाऊन तो स्क्रीनशॉट अपलोड करून आपल्याला ते 23 रुपये 60 पैसेचं पेमेंट करायचं आहे. पेमेंट झाल्यानंतर आपल्यासमोर एक असा बॉक्स ओपन होईल, हे पेज ओपन होईल. यामध्ये आपण आपला अर्ज झाला की नाही याच्यावरती पाहण्याकरता, सादर झाला आहे त्याचं पाहण्याकरता आपल्याला यावरती मी केलेल्या अर्जाच्या बाबी यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर आपण केलेले जे काय अर्ज आहेत ते आपल्यासमोर तिथे येऊन जातील. अशा प्रकारे इथं तुम्हाला चार ऑप्शन आहेत. अर्ज प्रलंबित फी, म्हणजे तुम्ही जर फी नसेल भरली तसेल, त्यानंतर छाननी अंतर्गत अर्ज, नंतर मंजुरी अर्ज आणि नाकारलेले अर्ज. यामध्ये तुम्हाला छाननी अंतर्गत अर्जामध्ये तुमचा अर्ज सापडून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, अशाप्रमाणे तुम्ही कांदा चाळसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. आणि आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशाच नवनवीन अपडेट येत राहतील. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये.